नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. अखिलेश यादव हे कनौजमधून इलेक्शन लढणार आहेत लोकसभेचं. आणि कनौजची अशी जनरली प्रथा आहे, कनौज ही खूप ऐतिहासिक भूमी आहे मित्रांनो. ही भगवान बुद्धाच्या विचारसरणीवर चालणारे राजवटी इथे ओरिजिनल ज्या खत्तीय राजवटी होत्या त्या होऊन गेल्या. आणि याच भूमीवर राजा जयचंद देखील झाले. जयचंद राजांच्या आजी आजोबा यांनी तिथे अनेक विहारं बांधली होती. त्यांनी काही स्तंभ बांधले, काही शिलालेख देखील त्यावेळेला केले. तर हा जयचंद राजांना जे ब्राह्मणवादी लेखक आहेत ते गद्दार म्हणून वगैरे हिनवतात. तो इतिहास अगदी चुकीचा आहे, तो बरोबर नाही. तो राजपूत लोकांना देखील तो इतिहास चुकीचा त्यांच्यापुढे मांडला गेलेला आहे. राजा जयचंद हे बुद्धाच्या मार्गावर चालणारे अत्यंत प्रामाणिक, अत्यंत शीलवान असे राजे होते. आणि त्यांच्यातला आणि पृथ्वीराज चव्हाणमधला हा जो वाद होता हा वेगळ्या पद्धतीचा होता. ते कुठलीही त्यांनी गद्दारी केली नव्हती, त्यांना हा ठपका लावला गेला. तर हे जे कनौज आहे मित्रांनो, या कनौजमध्ये एक शिवमंदिर आहे. आता या शिवमंदिर जे आहे गौरीशंकर बाबा असं या मंदिराला म्हणतात. या मंदिरात अखिलेश यादव जाऊन यांनी दर्शन घेतलं आणि त्यांचे कार्यकर्ते देखील गेले. तर हे दर्शन घेऊन आल्यानंतर भाजपचे कार्यकर्ते तिथे गेले आणि त्यांनी ते मंदिर गंगाजल टाकून साफ केलं आणि महादेवाच्या शिवजीच्या नावाने घोषणा दिल्या. हे जेव्हा मॅटर मोठं होईल असं BJPच्या लक्षात आलं तेव्हा त्यांच्याकडून स्पष्टीकरण देण्यात आलं की अखिलेश यादव यांच्याबरोबर जे लोक आले होते ते शूज घालून आत आले होते म्हणून असं करण्यात आलं, किंवा त्यांच्यासोबत मुस्लिम देखील आले होते म्हणून असं धुतलं गेलं, मंदिर अशुद्ध झालं आणि म्हणून आम्ही धुतलं. हे नंतर त्यांनी घाबरून की हे मॅटर जर मोठं झालं तर याचा इलेक्शनमध्ये लॉस होईल, OBC, SC, ST हे लोक एकत्र होऊन BJPच्या विरोधात जातील अशी त्यांना भीती वाटली आणि त्यांनी मग हे असे स्टेटमेंट दिले. परंतु भाजपच्या लोकांचा हा जो रवैया आहे, राहुल गांधींना पण एका ठिकाणी त्यांनी मंदिर मध्ये दर्शन घेतल्यानंतर त्यांनी मंदिर असं धुतलं होतं आणि अशा अनेक ठिकाणी ते करतात. मंदिर काय एक CM आवास जे होतं लखनौचं, जेव्हा अखिलेश यादव यांची टर्म संपली तेव्हा योगी आदित्यनाथने देखील CM आवास जे आहे लखनौचं ते असंच गंगाजलने धुवून घेतलं होतं. जे म्हणजे अजूनही OBC, SC, ST यांना अशा पद्धतीने हे ब्राह्मणवादी भाजप RSS treat करतं. ते अयोध्येचा शिलान्यास होतो परंतु तिथे रामनाथ कोविंद ह्या दलित राष्ट्रपतीला बोलवत नाहीत.
अयोध्येचं मंदिर अर्धवट बांधलेल्याचं जे काय राजकीय त्यांनी उद्घाटन केलं, या उद्घाटनाच्या ठिकाणी RSSचा चीफ हा अनऑफिशियल माणूस येतो, परंतु राष्ट्रपती जे आहे द्रौपदी मुर्मू ह्या आदिवासी आहेत, यांना बोलवलं जात नाही. द्रौपदी मुर्मूंचा मागे एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्याच्यामध्ये त्या मंदिराच्या बाहेरच उभ्या राहतात आणि सगळे इतर भाजप BJPचे जे लोक आहेत ते मध्ये जाऊन पूजा करतात. हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. रामनाथ कोविंद यांना पुरीला, भुवनेश्वरला अशा ठिकाणी अडवलं गेलं होतं. अयोध्येला त्यांना शिलान्यासला बोलवलं गेलं नाही, हे देखील आपल्याला माहीत आहे. भुवनेश्वरचा मंदिरचा जो पुजारी आहे तो मंदिर लॉक करून निघून गेला होता की एक दलित अस्पृश्य समाजाचा व्यक्ती मंदिरात येईल आणि आपल्याला त्याला एंटरटेन करावं लागेल म्हणून तो निघून गेला होता. पुरीला देखील त्यांना काही सेवक जे तिथले जे मंदिरातले पुजारी आहेत त्यांनी अडवलं होतं, मध्ये जाण्यासाठी अडथळा निर्माण केला होता. ही भाजपची, RSSची ब्राह्मणवादी जी मंडळी आहे त्यांचे समर्थक हे पंडे पुजारी यांची ही मानसिकता आहे की हे आजही मंदिरांमध्ये SC, ST, OBC या लोकांना प्रवेश देत नाहीत. बघा, हा समाज जो आहे उत्तर प्रदेशातला यादव, हा अहिर समाज आहे. कृष्ण या यादवांच्या कुळामध्ये वाढल्या अशी महाभारतामध्ये आख्यायिका आहे. ओरिजिनल कृष्णाची स्टोरी वेगळी आहे, मी त्याच्यावर एक व्हिडिओ केलेला आहे. परंतु जे हिंदू धर्मात पवित्र मानलं जातं महाभारत, या यादव कुळामध्ये ते गोकुळ आणि त्या सगळ्या गायी पाळणं वगैरे हे सगळं हे यादव कुळामध्ये आहे. असं असून देखील या यादवांना आज देखील मंदिरांमध्ये गेल्यानंतर ही अशी वागणूक देतात भाजपचे लोक. लक्षात घ्या, यांचं गोलवलकर आणि हेडगेवार आणि त्यांचे जे विचारसरणीचे लोक सावरकर वगैरे यांचं स्पष्ट असं मत होतं की त्यांनी ते लिहून ठेवलेलं आहे की भारताचं संविधान हे मनुस्मृतीवर आधारित असलं पाहिजे आणि वर्णव्यवस्था हा त्याचा भाग असला पाहिजे आणि हीच सर्वोत्तम संहिता आहे, घटना आहे, कॉन्स्टिट्यूशन आहे असं त्यांचं मत होतं. आणि त्याच हिंदू राष्ट्राची कल्पना घेऊन हे भाजप आणि RSS हे पुढे चालत आहेत. आणि ते आता 400 पार काय म्हणतात, तर आम्हालाही अशा प्रकारची राज्यघटना बनवायची आहे, कॉन्स्टिट्यूशन ही आत्ता जी बाबासाहेबांनी दिलेली आहे ही बदलून टाकायची आणि अशा प्रकारची राज्यघटना बनवायची, तिच्यातनं आरक्षण काढायचं या SC, ST, OBC लोकांचं आणि तिला ब्राह्मणवादी मनुवादी पद्धतीने मनुस्मृतीवर आधारित बनवायची, हा यांचा गेम आहे. अर्थात आपण तो त्यांचा एम साध्य होऊ देणार नाहीत, परंतु यांच्या डोक्यात, यांच्या हृदयात कसं विष भरलेलं आहे हे सगळ्यांनी लक्षात घ्या. विशेषतः BJP RSSचे जे SC, ST, OBCमधले जे समर्थक लोक आहेत, महिला वर्ग आहे, यांनी हे समजून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.